नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे साऊथ इंडियन रसम आणि वडे कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्हाला इथे एक वडा तोडूनही दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता उडीद डाळ तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून सात ते आठ तासासाठी भिजत घालायची आहे आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणाही घालून घेतला आहे. मी इथे रात्रभरासाठी ही डाळ भिजवणार आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तीन ते चार तासासाठी भिजवली तरीही चालेल. आता इथे रसमसाठी मी लहान पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळही स्वच्छ धुवून कुकरमध्ये पाणी टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर दोन टोमॅटो घातलेले आहेत, थोडीशी हळदही घालून घेतली आहे. त्याच्यानंतर रेडीमेड रसम पावडर मिळते किंवा रसम मसाला मिळतो, तो मसालाही ह्याच्यामध्ये घालून घेतला आहे. आणि कुकरचं झाकण लावून साधारणतः चार ते पाच शिट्ट्या करून आपल्याला ही डाळ अगदी मऊ शिजवून घ्यायची आहे. आता इथे कुकरही थंड झाला आहे आणि आपली डाळही शिजली की नाही ते बघूयात. छान अशी डाळ शिजलेली आहे. त्याच्यानंतर ब्लेंडरच्या साहाय्याने मी अगदी बारीक करून घेते. तुम्ही रवीच्या साहाय्याने केलं तरीही चालेल. आता इथे फोडणीसाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरेही घालून घ्यायचं आहे. नंतर एक बारीक चिरलेला कांदाही घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानेही घालायची आहेत. कांदा अगदी आपल्याला ब्राऊन करायचा नाही, थोडासा ट्रान्सलुसंट झाला की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि आलं लसणाची पेस्टही घालून घेतली आहे. छान असं सगळं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन लहान चमचे मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा रसम पावडर घालायची आहे आणि एक चमचा धने पावडरही घालून घ्यायची आहे. हळद आपण डाळ शिजवताना घातली त्याच्यामुळे मी इथे हळद घातलेली नाही. तर हा मसालाही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि आता थोडंसं पाणी घालते जेणेकरून मसाला जळणार नाही. तर आता ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटत आलं की त्याच्यामध्ये जी आपण डाळ मॅश करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे.
हे रसम खूप पातळ असतं, त्यामुळे पाणी आपल्याला भरपूर घालायचं आहे. आता इथे दोन ग्लास पाणी मी घालून घेतलं आहे. या रसमची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतपत हे रसम आपल्याला पातळ हवंय. त्याच्यानंतर इथे चिंचगुळाची चटणी ही चार चमचे घालून घेत आहे. तुमच्याकडे जर अशी चटणी नसेल तर लिंबा एवढी चिंच भिजत घालून त्याचा कोळही घालायचा आहे आणि थोडासा गुळही घालून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. हे रसम अगदी सूप म्हणूनही तुम्ही पिऊ शकता किंवा गरम गरम भाताबरोबर, वड्याबरोबर आणि अगदी इडलीबरोबरही छान लागतं. नेहमी नेहमी wada sambar करण्यापेक्षा हे असं रसम वडा तुम्ही एकदा करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. मला थोडं आंबट कमी वाटत होतं, त्याच्यामुळे आणखी एक चमचा मी ही चिंच गुळाची चटणी घालून घेतलेली आहे. छान असं दहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी वरूनही आपल्याला थोडीशी रसम पावडर घालायची आहे. छानसं दहा मिनिटं उकळल्यानंतर मी आता इथे गॅस बंद करणार आहे आणि मस्तपैकी गरमागरम असं हे इथे आपलं रसम तयार झालेलं आहे. तर आता आपण झाकण ठेवून ह्याला साईडला ठेवूयात आणि वड्यांची तयारी करायला घेऊयात. तर साधारणतः रात्रभर डाळ भिजलेली आहे, तर आपण त्याच्यातील पाणी काढून ही डाळ वाटून घेऊयात. दोन बॅचेसमध्ये ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटतानाच त्याच्यामध्ये आपण जिरं आणि मीठही घालून घेणार आहोत. दोन बॅचेसमध्ये ही डाळ वाटल्यानंतर इथे बघू शकता छान अशी स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. पाण्याचा अगदी थोडासा वापर मी इथे केलेला आहे डाळ वाटताना. तर अशाच प्रकारे सगळी डाळ आपण वाटून घेऊयात. त्याच्यानंतर एक पाच मिनिटं तरी हे असं छान फेटत राहायचं आहे. जर तुम्हाला कमी फेटायचं असेल, पीठ हलकं होण्यासाठी बरेच जण खूप वेळ फेटतात, म्हणजे पीठ हलकं होतं आणि वडेही छान स्पॉन्जी होतात. तर ते असं करायचा खूप कंटाळा येतो, त्यासाठी मिक्सरमध्येच एक पाच मिनिटं थोडंसं जास्त फिरवायचं जेणेकरून पीठ हलकं होईल. तर इथे बघू शकता मी अगदी पाच मिनिटं त्याला छान असं फेटून घेतलं आहे आणि पाण्यामध्ये एक गोळा टाकून घेतलेला आहे. तर गोळाही छान पाण्यावर तरंगतो, म्हणजे आपलं पीठ अगदी इथे हलकं झालेलं आहे. त्याच्यानंतर या पिठामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, तर तेल व्यवस्थित तापल्यानंतर आपण हे वडे तळायला घेऊयात.
आता तेलही इथे गरम झालेलं आहे, तर असे छोटे छोटे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित छान तळले जातील आणि रसम बरोबरही खायलाही व्यवस्थित असे छोटे वडे बरे पडतात. दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवर हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. वडे स्पॉन्जी होण्यासाठी काही जण ह्याच्यामध्ये सोडा घालतात, परंतु सोड्यामुळे वडे खूप तेलकट होतात. यासाठी आपण पहिल्यांदाच पीठ व्यवस्थित फेटून घेतलं म्हणजे वडे अगदी स्पॉन्जी होतात. सोडा घालायचीही गरज नाही. गरमागरम इथे आपले वडे तयार झालेले आहेत, तर ह्यांना आपण आता काढून घेऊयात. अशाच प्रकारे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी एका बाउलमध्ये हे वडे काढून घेते आणि त्याच्याबरोबर आपलं इथे रसमही तयार झालेला आहे. आता इथे एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असा इथे आपला वडा तयार झालेला आहे.
आता गरमागरम वड्यांबरोबर हे गरमागरम रसम टाकून ह्याचा आस्वाद पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घ्यायचा आहे. सकाळी नाश्त्याला अप्रतिम असा हा पदार्थ आहे किंवा रात्रीच्या जेवणातही तुम्ही हा पदार्थ करू शकता. मस्त असं पातळ रसम इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. चला तर मग सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.